नमस्कार, आपण उद्या मार्केट तेरा ऑगस्टसाठी कसं असेल अ, तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये चोवीस हजार पाचशे पन्नासचा एक रजिस्टन्स बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या चोवीस हजार पाचशे पन्नासच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, चोवीस हजार पाचशे पन्नासच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. मार्केट रजिस्टन्सपासून खूप खाली बंद झालेलं आहे, त्यामुळे शक्यता आहे उद्याही मार्केट Gap-Down होऊ शकतं. आणि जर गॅप गॅपअप व्हायचं असेल तर चोवीस हजार पाचशे पन्नास ही लेवल जी आहे ती क्रॉस करणं गरजेचं आहे, मगच मार्केटमध्ये अप अपसाईड मूव चालू होऊ शकतो. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे तेरा ऑगस्टसाठी पंचावन्न हजार दोनशेचा एक रजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या पंचावन्न हजार दोनशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, पंचावन्न हजार दोनशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे तेरा ऑगस्टसाठी ऐंशी हजार पाचशेचा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या ऐंशी हजार पाचशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, ऐंशी हजार पाचशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. उद्यासाठी स्टॉक आहे फेज थ्री हा स्टॉक आहे आणि एक डिस्क्लेमर आहे, हा स्टॉक फक्त आणि फक्त आपण स्टडी पर्पजसाठीच देत असतो. हा स्टॉक उद्या मार्केट जर काही बुलिश असेल तरच ही लेवल ॲक्टिव्ह होऊ शकते आणि मार्केट बेरीज असताना हा स्टॉक अवॉइड करायचा आहे. तर यासाठी जी लेवल आहे ती चारशे पंच्याण्णव रुपयाला बाईंग आहे आणि पाच टक्क्याचं टार्गेट आहे पाचशे एकोणीस रुपये पंच्याहत्तर पैसे, स्टॉप लॉस आहे चारशे पंच्याऐंशी रुपये दहा पैसे. मार्केट बुलिश असेल तर हे टार्गेट अतिशय चांगलं पूर्ण होतं, पण मार्केट बेरिश असेल तर आपण हा स्टॉक अवॉइड करायला सांगतो. आणि हे सगळं आपल्या बॅचमध्ये आपल्याला शिकायला मिळतं आपल्या कोर्समध्ये. येणारी बॅच आपली लवकरच चालू होते, ॲडमिशन चालू आहे, बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर आपण इन्क्वायरी करू शकता. आणि पंधरा ऑगस्टची ऑफर चालू आहे, ती ऑफरसुद्धा तुम्हाला लाभ घेता येईल. आणि अशा दोन बॅच आहेत, सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ. दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन सुविधा आहे. तर पंधरा ऑगस्टचा ऑफरचा लाभ जरूर घ्या. जर चॅनल आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.